हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. भारतात या ठिकाणी देवीला मासिक पाळी येते, अर्थात पिरियड्स येतात आणि त्याचा उत्सव देखील साजरा केला जातो. हे ऐकून तुम्हालाही जरा विचित्र वाटत असेल ना की खरंच देवीला मासिक पाळी येते का, त्याचा उत्सव साजरा केला जातो का? तर हे खरं आहे का? हे नेमकं भारतात कुठे घडतं, कोणत्या देवीला मासिक पाळी येते, याबद्दलचीच सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालाही कळेल की भारतात नक्की कोणत्या देवीला मासिक पाळी येते आणि कुठे हा उत्सव कशा प्रकारे साजरा केला जातो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. कामाख्या देवीचं नाव तुम्ही ऐकलेलं असेलच. कामाख्या देवीचं हे जे मंदिर आहे हे मंदिर आसाममध्ये आहे. आसामची राजधानी गुवाहाटी येथं हे कामाख्या देवीचं मंदिर आहे. शक्तिदेवता सतीचं हे मंदिर आसामची राजधानी दिसपूर येथून सहा किलोमीटर अंतरावर असलेल्या नीलांचल पर्वतश्रेणीमध्ये आहे. हे जे मंदिर आहे हे मंदिर देवीच्या एकावन्न शक्तिपीठांपैकी एक मंदिर आहे आणि येथील जी देवीची मूर्ती आहे ती योनी स्वरूपात आहे. हे जे देवीचं ठिकाण आहे तांत्रिक सिद्धीचे सर्वोत्तम सिद्ध शक्तिपीठ आहे. या भागाला मध्यांचल पर्वत या नावानं देखील ओळखलं जातं, कारण या ठिकाणी समाधी स्थितीत असलेल्या शंकराला कामदेवाने बाण मारला होता आणि समाधीतून बाहेर आल्यावर शंकराने त्या कामदेवाला जाळले होते. नीलांचल पर्वतावर कामदेवाला पुन्हा जीवनदान मिळाले म्हणून या क्षेत्राला कामरूप असं देखील म्हटलं जातं. खरं तर मासिक पाळी या शब्दावर जास्त प्रमाणात चर्चा आपण करत नाही. ज्या काळात मासिक पाळीशी संबंधित लज्जा आपल्याला अंधश्रद्धांबद्दल विचार करण्यास आणि त्यावर विश्वास ठेवण्यास चिंता आणि लाज वाटते, त्याच काळात आसाममधील गुवाहाटी येथील एक टेकडी मंदिर केवळ मासिक पाळीचा आदरच करत नाही तर त्यासोबतच मासिक पाळीकडे निषिद्ध म्हणून पाहण्याची नैतिक विडंबना देखील प्रकट करते. एखाद्या महिलेला मासिक पाळी असेल तर ती महिला स्वतःहून सांगत नाही किंवा देवाच्या मंदिरात जात नाही, मासिक पाळी असेल तर पूजा करत नाही. मासिक पाळी म्हटलं की आपण शुभ कार्यांमध्ये त्या महिलेला हात लावून देत नाही. पण ह्याच काळामध्ये आसाममध्ये देवीच्या मासिक पाळीचा जो काही कालावधी असतो तर तो कालावधी एक उत्सव म्हणून साजरा केला जातो. नीलांचल टेकडीच्या कुशीत असलेलं हे कामाख्या देवीचं मंदिर शक्तीच्या एकशे आठ शक्तिपीठांपैकी एक म्हणून ओळखलं जातं. असं मानलं जातं की तिच्या वडिलांनी भगवान शिव यांची थट्टा केल्यानंतर देवी शक्तीने अग्नीत उडी मारली होती, ज्यांनी नंतर शक्तीचे ज्वलंत शरीर धारण करून तांडव केला होता. जर शिवाने तांडव पूर्ण केले नसते तर त्यांनी जगाचा नाश केला असता.
त्याला असे करण्यापासून रोखण्यासाठी भगवान विष्णूने त्यांचे सुदर्शन चक्र सोडले, जे शक्तीच्या शरीराचे पाच भाग करते. कामाख्या मंदिर जिथं बांधलं गेलं तिथे देवीचे गर्भ आणि जननेंद्रिय पडले होते. हा मेळा पावसाळ्यात साजरा केला जातो, जो जूनच्या मध्यान्हाच्या सुमारास आसामी महिन्यात येतो. सूर्य मिथुन राशीत प्रवेश करतो आणि ब्रह्मपुत्र नदी उसळून वाहते. या मेळ्याला पूर्वेचा महाकुंभ किंवा तांत्रिक प्रजनन महोत्सव असं देखील म्हणतात, कारण हा जो मेळा आहे हा मेळा भारताच्या पूर्वेकडील भागात प्रचलित असलेल्या तांत्रिक शक्तिपंथांशी जवळून संबंधित आहे. या काळात मंदिर देखील बंद ठेवलं जातं. कामाख्या देवीच्या मंदिरात कोणतीही मूर्ती नाही. देवीची पूजा योनीसारख्या दगडाच्या रूपातच आजही केली जाते, ज्यावर नैसर्गिक झरा वाहतो. मंदिराच्या आत योनी लाल कापडाने झाकलेली असते, जी उत्सवाच्या शेवटी काढून प्रसाद म्हणून भक्तांमध्ये वाटली जाते. प्रसाद दोन स्वरूपात पसरवला जातो, अंगोडक आणि अंगबस्त्र. अंगोडक म्हणजे शरीरातील द्रवरूप भाग झऱ्याच्या पाण्याचा आणि अंगबस्त्र म्हणजे मासिक पाळी दिवसात दगडी योनी झाकण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या लाल त्वचेचा एक पट्टा. दरवर्षी लाखो भाविक साधूंपासून ते गृहस्थांपर्यंत संपूर्ण भारतातून गुवाहाटीला हा उत्सव साजरा करण्यासाठी येतात. या मंदिरापासून दूर राहणारे फक्त मध्ययुगीन कोच राजघराण्याचे वंशज आहेत, ज्यांनी पंधराशे पासष्टमध्ये कामाख्या मंदिराची पुर पुनर्बांधणी केली होती, कारण देवीने राजा आणि त्याचा भाऊ चिलाराय यांना गुप्तपणे तिचे नृत्य पाहिल्यामुळे शाप दिला होता, अशी एक मान्यता आहे. अंबुबाची मेळा साजरा करण्याशी संबंधित इतिहास म्हणजे स्त्रीत्व आणि नवीन जीवन अस्तित्वात आणण्याची तिची क्षमता बळकट करणे, कारण या काळात देवीला मासिक पाळी येते. केरळच्या अलेप्पी जिल्ह्यातील चेंगन्नूर शहरातील देवी मंदिरातही अशीच एक प्रथा पाळली जाते. अशा प्रकारे हा उत्सव आपल्याला सांगतो की रक्तस्राव ही लाजिरवाणी गोष्ट नाही, तर आनंद आणि सन्मान करण्यासारखी गोष्ट आहे, कारण आपण सर्वजण येथूनच आहोत. मा कामाख्याची आख्यायिका मूलतः प्रत्येक स्त्रीमधील शक्तीची स्तुती करते. जेव्हा कामाख्या देवीचा मासिक पाळीचा उत्साह साजरा केला जातो, त्या काळामध्ये मंदिरात फक्त महिलांनाच प्रवेश दिला जातो. हे मंदिर कामाख्याला समर्पित आहे आणि भारतातील एक महत्त्वाचं शक्तिपीठ देखील आहे. या मंदिरात मासिक पाळीची म्हणजे रजस्वला परंपरा खूप खास आहे. कामाख्या देवीला वर्षातून एकदा मासिक पाळी येते, ज्या काळात मंदिराचे दरवाजे तीन दिवस बंद ठेवले जाते आणि त्यानंतर मंदिराचा उत्साह वेगळाच असतो. मंदिरात एक खास उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. कामाख्या मंदिरातील ही एक परंपरा दर्शवते की मासिक पाळी ही एक नैसर्गिक आणि पवित्र प्रक्रिया आहे, ज्याच्या देवीच्या उपासनेतही आदर केला जातो. त्यामुळे आपण देखील एखाद्या स्त्रीला जर मासिक पाळी असेल तर त्याचा त्या स्त्रीचा त्या काळामध्ये देखील आपण तेवढाच आदर केला पाहिजे. देवीच्या मासिक पाळीचा हा जो उत्सव साजरा केला जातो याला अंबुबाची मेळा असं म्हटलं जातो. या काळामध्ये देवीच्या योनीची पूजा केली जाते. त्यामुळे दरवर्षी जूनच्या मध्यचा जो कालावधी असतो, जून महिन्यात मध्य कालावधीत हा मासिक पाळीचा उत्सव साजरा केला जातो, उत्सव साजरा केला जातो. या उत्सवादरम्यान तीन दर तीन दिवस देवीचं मंदिर बंद असतं, तेव्हा देवीला मासिक पाळी येते असं म्हटलं जातं. त्यामुळेच तीन दिवस देवीचं मंदिर बंद असतं आणि त्यानंतर हा उत्सव सुरू होतो. यालाच अंबुबाचा मेळा असं म्हटलं जातं. हा उत्सव जेव्हा सुरू असतो, जेव्हा तीन दिवस देवीचं मंदिर बंद असतं, तेव्हा त्या देवीच्या योनी मंडलाला पांढऱ्या रंगाचा कपडा गुंडाळलेला जातो आणि जेव्हा तीन दिवसानंतर देवीचं मंदिर उघडलं जातं तर तेव्हा या पांढऱ्या कपड्याचा रंग लाल झालेला असतो. थोडक्यात देवीला रक्तस्राव झालेला आहे असा तो कपडा दर्शवत असतो आणि हा कपडा भक्तांना प्रसाद स्वरूपात वाटला जातो. लाल रंगाच्या कपड्याचे छोटे छोटे तुकडे करून भक्तांना प्रसाद स्वरूपात हा कपडा वाटला जातो. अंबुबाची मेळा या उत्सवाचा आपण जर विचार केला, त्याच्यातून आपल्याला काय शिकायला मिळतं याचा जर आपण विचार केला तर मासिक पाळी म्हणजे हा लाजेचा विषय नाही आहे. आपल्याकडे मासिक पाळी येते तर त्या काळामध्ये त्या जास्त बाहेर निघत नाही किंवा कोणाला सांगत नाही, शुभ कार्यक्रमांमध्ये त्या जात नाही.
महिलांना
तर देवीचा जर मासिक पाळीचा उत्सव साजरा केला जातो तर मासिक पाळी हा लाजेचा नाही तर एक गर्वाचा विषय आहे, स्त्रीच्या सन्मानाचा विषय आहे. कामाख्या देवीचा हा उत्सव साजरा केला जातो म्हणजे ही एक फक्त पूजा नाही तर हा एक विचार आहे, स्त्री शक्तीचा तो सन्मान आहे. कारण मासिक पाळी असेल तर त्यामुळेच एका नवीन जीवाची निर्मिती होत असते. म्हणून तुम्हाला मासिक पाळी येते मग तुम्ही बाहेर जायचं नाही तर लाज वाटते, हे सगळं डोक्यातून काढून टाकायचं. तर मासिक पाळी म्हणजे एक सन्मान आहे, एक गर्वाचा विषय आहे. हा एक विचार रुजवण्याची ही एक परंपरा आहे, त्यामुळेच हा उत्सव साजरा केला जातो. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की कामाख्या देवीला खरंच मासिक पाळी येते, तो उत्सव कशा प्रकारे साजरा केला जातो, कामाख्या देवीचं मंदिर कुठे आहे, तिथलं ते मंदिर योनी स्वरूपात का आहे, अशी सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, माहितीपूर्ण व्हिडिओ आहे, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये नक्कीच शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.